नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवड्यातील मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था, प्रेत दहन करण्यासाठी रस्ता शोधत काढावा लागत आहे मार्ग, प्रशासनाचे दुर्लक्ष. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची ओढ्याच्या कडेला स्मशानभूमी आहे, पण त्या स्मशानभूमीमध्ये कोणत्याच सुविधा नाहीत. कोबा उचकटलेल्या अवस्थेत, पत्रा जळून खाक झालेला, अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी बांधलेले शेड भेगा पडलेला आहे. पावसाळ्यात अंत्यसंस्कार करताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. काल एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीला स्मशानभूमीत घेऊन जाताना रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. त्यातूनच मार्ग काढत जावं लागलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत उगवले आहे. लाईटचा खांब असून त्याचा प्रकाश अपुरा आहे. स्मशानभूमीचे पत्रे जळून खाक झाल्याने पावसाचे पाणी आत येत आहे. स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत प्रेत घेऊन जाताना तारेवरची कसरत करत स्मशानभूमीत प्रेत दहन करण्यासाठी जावं लागत असल्याचे विदारक चित्र दिसत आहे. मात्र येथील प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र नजरेस येत आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी मुरूम टाकून व तणनाशक औषध फवारणीची मागणी होत आहे. हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.